पूर्ण ब्रह्म स्वयं ज्योती आरती पौर्णिमेची.
अनुसया मुनी ओवाळीती स्वामी लागोनी, ब्रह्मानंदन समाय माने, गोंदला त्रिभुवनी आरती पौर्णिमेची.
पूर्ण कळाई चंद्राची अवतार दत्तमूर्ती, पूर्ण ब्रह्म स्वयं ज्योती आरती पौर्णिमेची.
सर्व तीर्थ कमंडलू तीर्थ चरण तीर्थान गयांत, आगम निगम झाले थकित, म्हणून राहिले गुप्त आरती पौर्णिमेची.
पूर्ण कळाई चंद्राची अवतार दत्तमूर्ती, पूर्ण ब्रह्म स्वयं ज्योती आरती पौर्णिमेची.
रत्नागिर पूर्ण ज्ञाता नित्य स्मरे अवधूता, ऐकोनी त्यांची वार्ता, दास चरणी ठेवी माता आरती पौर्णिमेचे.
पूर्ण कळाई चंद्राची अवतार दत्तमूर्ती,
पूर्ण परब्रह्म ज्योती आरती पौर्णिमेची.
उच्चारिता वेदचारी आगम निगमावधारी, सिनले साधू संत श्रम करिता ती भारी आरती ज्ञानदीपा.
महाकैवल्य स्वरूपा प्रसन्न जासी होसे, नाम अतीत रूपा आरती ज्ञानदीपा.
चौकडे पिंड कथने आत्मज्ञानाचा पसारा, ब्रह्मज्ञान ज्यास म्हणते आत्मायेचा उभारा आरती ज्ञानदीपा.
महाकैवल्य स्वरूपा प्रसन्न ज्यासी होसे, नाम अतीत रूपा आरती ज्ञानदीपा.
अरूप रूप तुमचे सकळा पडली भ्रांती, मायेच्या पोटी सर्व याची जाणून दिल भ्रांती आरती ज्ञानदीपा.
महाकैवल्य स्वरूपा प्रसन्न ज्यासी होसे, नाम अतीत रूपा, आरती ज्ञानदीपा.
मध्व मुनी तुमचा दास, अखंड राये हृदयात, कायमी गुणावरनो,
भक्तासाठी
अवतरासी, आरती ज्ञानदीपा.
महाकैवल्य स्वरूपा प्रसन्न ज्यासी होसे, नाम अतीत रूपा, आरती ज्ञानदीपा. गर्व अहंता सोडून शरण जा सद्गुरुनाथा, शरण जा सद्गुरुनाथा. गुरु करील कृपा दृष्टी, तेव्हा दूर होईल व्यथा. निर्गुण निराकार नांदतो निरशून्य सदनी, नांदतो निरशून्य सदनी. सद्गुरु ऐसा देव पाहता नाही त्रिभुवनी.
करा आरती कर्पूर ज्योती, लागा गुरुचरणी, देवाच्या लागा गुरुचरणी. सद्गुरु ऐसा देव, सद्गुरु ऐसा देव पाहता नाही त्रिभुवनी.
हा सद्गुरूच्या पायी अवघे मी पण सोडून द्या, अवघे मी पण सोडून द्या. मी चिडाल्यावर मग तुम्ही सुधाराचं औषध घ्या. संतानी मंत पवित्र झाले गुरुभजनी, पवित्र झाले गुरुभजनी. सद्गुरू ऐसा देव पाहता नाही त्रिभुवनी.
करा आरती कर्पूर ज्योती, लागा गुरुचरणी, देवाच्या लागा गुरुचरणी. सद्गुरु ऐसा देव, सद्गुरु ऐसा देव पाहता नाही त्रिभुवनी.
हा ब्रह्मा विष्णू रुद्र नेनती गुरु महिमा, नेनती गुरु महिमा. सहा शास्त्र 18 पुराण सरती सरतीची गरिमा. मारी कर्मावरी मेघ ऐसा गुरु मोक्षदानी, ऐसा गुरु मोक्षदानी. सद्गुरु ऐसा देव पाहता नाही त्रिभुवनी.
करा आरती कर्पूर ज्योती, लागा गुरुचरणी, देवाच्या लागा गुरुचरणी. सद्गुरु ऐसा देव, सद्गुरु ऐसा देव पाहता नाही त्रिभुवनी.
हा दत्त दयाळा पूर्ण कृपाळा भक्त भावे भजविता, भक्त भावे भजविता.
ब्रह्म परात्पर परवस्तुची ज्योत. गुरुपंथाचा दास बापूजी लोळे गुरुचरणी, मी ते लोळे गुरुचरणी. सद्गुरायचा देव पाहता नाही त्रिभुवनी.
आरती कर्पूर ज्योती लागा गुरुचरणी, देवाच्या लागा गुरुचरणी. सद्गुरु ऐसा देव पाहता नाही त्रिभुवनी. अगाधाचा अगाध स्वामी तू कैवल्य निदान.
बहुडोई
बुडता जीवासी तारी भगवान. काया वाचा मन तुमच्या चरणाचे ध्यान, तुमच्या चरणाचे ध्यान. आणि का काही न लगे देवा जप तपानुष्ठान. मजवर कृपा करी प्रेम सुख देई महाराजा, प्रेम सुख देई महाराजा. पत्रम पुष्पम फलम उदके करू तुमची पूजा.
आरती ओवाळू श्री गुरुदेव दत्त राजा, श्री गुरुदेव दत्त राजा. पत्रा पुष्पम फलम, पत्रा पुष्पम फलम उदके करू तुझे पूजा.
धूप दीप गंधाक्षता नैवेद्य समर्पितो, नैवेद्य समर्पितो. तुझी आरती देवा तुझ्या पुढे गातो. मागे बहुत जीव उद्धरिले ऐसे ऐकतो, ऐसे ऐकतो. सनक सनकादिके द्वाल तुझा ध्यातो. सह्याद्री पर्वती अवतरलासी भक्त काजा, अवतरलासी भक्त काजा. पत्रम पुष्पम फलम, पत्रम पुष्पम फलम उदके करू तुमची पूजा.
आरती ओवाळू श्री गुरुदेव दत्त राजा, श्री गुरुदेव दत्त राजा. पत्रा पुष्पम फलम, पत्रा पुष्पम फलम उदके करू तुझे पूजा.
तुझे गुण वर्णिता सहस्रमुखी शेष शिनला, सहस्रमुखी शेष शिनला. तुझा अंत न कळे कोणाला. जप करीती ऋषी मुनी त्यासी तू नाही सापडला, त्यास तू नाही सापडला. परज्ञानी भक्ती वैराग्य बळ भक्तीने जवळ केला. आसनी शयनी स्मरणी भाव नाही दुजा, स्मरणी भाव नाही दुजा. पत्रम पुष्पम फलम, पत्रम पुष्पम फलम उदके करू तुमची पूजा.
आरती ओवाळू श्री गुरुदेव दत्त राजा, श्री गुरुदेव दत्त राजा. पत्रा पुष्पम फलम उदके करू तुमची पूजा.
महाप्रलय काळी पिंड ब्रह्मांड अविनाशी, पिंड ब्रह्मांड अविनाशी.
सर्व देव एकवटले मायेच्या कुशी. माधव इंद्र सरस्वती सांगे बाबूरायासी, सांगे बाबूरायासी. माये परता वस्तू भजा रात्रंदिवस त्यासी. अमोल सुख त्या ठाई प्रभूच्या काय सांगू मौजा, प्रभूच्या काय सांगू मौजा. पत्रम पुष्पम फलम, पत्रम पुष्पम फलम उदके करू तुमची पूजा.
आरती ओवाळू श्री गुरुदेव दत्त
राजा, श्री गुरुदेव दत्त राजा. पत्रम पुष्पम फलम
उदके करू तुमची पूजा. अमृत पाजुनिया श्रवणी, सहजता दृष्टी झाली मननी. निज ध्यास निशिदिनी, साक्षात्कार तत्क्षणी. सगुण निर्गुण ताणिले, सगुण निर्गुण मिळविले. पावन भक्ती पायाची, ओवाळू जीव कायाची.
आरती ब्रह्मानंदाची, अनाथ नाथा सद्गुरूची आरती. आरती ब्रह्मानंदाची, अनाथ नाथा सद्गुरूची आरती.
ऐसी सद्गुरु माय
सापडे ना.
गुरुविना सापडे
ना सोय, करिता नाना उपाय, परी ते असाध्यची आहे, सर्व
साय गुरु माये.
घातले ज्ञानांजन नयनी, प्रकाश दाविला त्रिभुवनी. काय होऊ तरायाची, सोडवण केली जीवाची.
आरती ब्रह्मानंदाची, अनाथ नाथा सद्गुरूची आरती. ब्रह्मानंदाची, अनाथ नाथा सद्गुरूची आरती.
ऐसी.